सोन्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा देश कोणता? पर्याय भारत, चीन, रशिया, अमेरिका. उत्तर पर्याय क्रमांक 2, चीन. प्रश्न क्रमांक 2, जगातील सर्वात मोठा खंड कोणता? पर्याय आफ्रिका, युरोप, आशिया, ऑस्ट्रेलिया. उत्तर पर्याय क्रमांक सी, आशिया. प्रश्न क्रमांक 3, आकाशातील ताऱ्यांच्या समूहाला काय म्हणतात? पर्याय तारिकामंडल, आकाशगंगा, दीर्घिका, तेजोमेघ. उत्तर पर्याय क्रमांक बी, आकाशगंगा. प्रश्न क्रमांक 4, भारतामध्ये मतदानाचा अधिकार कोणत्या वयापासून दिला जातो? पर्याय 16 वर्ष, 18 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष. उत्तर पर्याय क्रमांक बी, 18 वर्ष. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? पर्याय 5, 6, 8, 9. उत्तर पर्याय क्रमांक ए, 5. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? पर्याय बिंदुसागर, अशोक, चंद्रगुप्त, छत्रसाल. उत्तर पर्याय क्रमांक सी, चंद्रगुप्त. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? पर्याय 14 फेब्रुवारी, 15 एप्रिल, 1 मे, 26 नोव्हेंबर. उत्तर पर्याय क्रमांक सी, 1 मे. प्रश्न क्रमांक 8, लीप वर्षामध्ये एकूण किती दिवस असतात? पर्याय 365, 366, 370, 375. उत्तर पर्याय क्रमांक बी, 366. प्रश्न क्रमांक 9, बुद्धिबळ खेळाचा शोध कोणत्या देशाने लावला? पर्याय भारत, चीन, जपान, अमेरिका. उत्तर पर्याय क्रमांक ए, भारत. प्रश्न क्रमांक 10, भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? पर्याय रतन टाटा, मुकेश अंबानी, गौतम अडाणी, उदय कोटक. उत्तर पर्याय क्रमांक बी, मुकेश अंबानी. पुढील प्रश्न क्रमांक 11. वातावरणात ऑक्सिजन वायूचे प्रमाण किती टक्के आहे? पर्याय 40%, 50%, 60%, 21%. उत्तर पर्याय क्रमांक डी, 21%. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे. उत्तर पर्याय क्रमांक बी, छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न क्रमांक 13. भारतात सर्वात प्रथम सूर्य कोठे उगवतो? पर्याय अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, राजस्थान, गोवा. उत्तर पर्याय क्रमांक ए, अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. कागदाचा शोध कोणत्या देशाने लावला? पर्याय भारत, अमेरिका, चीन, जपान. विद्यार्थ्यांनी कमेंट्स करून उत्तर सांगा. उत्तर पर्याय क्रमांक सी, चीन. पुढील प्रश्न क्रमांक 15. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पुणे, नागपूर, नाशिक, बुलढाणा. उत्तर पर्याय क्रमांक डी, बुलढाणा. पुढील प्रश्न क्रमांक 16. भारतीय चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही? पर्याय 1 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये. उत्तर पर्याय क्रमांक ए, 1 रुपये. प्रश्न क्रमांक 17. विद्येचे माहेरघर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? पर्याय मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक. उत्तर पर्याय क्रमांक बी, पुणे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. भारताचे राष्ट्रीय वृक्ष कोणते? पर्याय चंदन, वड, पिंपळ, पेरू. उत्तर पर्याय क्रमांक बी, वड. पुढील प्रश्न क्रमांक 19. भारताची राष्ट्रीय नदी कोणती? पर्याय गंगा, यमुना, नर्मदा, गोदावरी. उत्तर पर्याय क्रमांक ए, गंगा. प्रश्न क्रमांक 20. भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? पर्याय सफरचंद, केळी, आंबा, पेरू. उत्तर पर्याय क्रमांक सी आंबा. पुढील प्रश्न 21. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त विमानतळ आहेत? पर्याय महाराष्ट्र, दिल्ली, गुजरात, पंजाब. विद्यार्थ्यांनी कमेंट्स करून उत्तरे सांगा. उत्तर पर्याय क्रमांक सी गुजरात. पुढील प्रश्न क्रमांक 22. क्रिकेट विश्वकपची सुरुवात कधीपासून झाली? पर्याय 1975, 1980, 1990, 1995. उत्तर पर्याय क्रमांक ए 1975. प्रश्न क्रमांक 23. जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेटर कोण आहे? पर्याय रोहित शर्मा, विराट कोहली, सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी. उत्तर पर्याय क्रमांक सी सचिन तेंडुलकर. प्रश्न क्रमांक 24. T20 विश्वकप 2024 कोणत्या देशाने जिंकला? पर्याय भारत, साऊथ आफ्रिका, पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया. उत्तर पर्याय क्रमांक ए भारत. यामध्ये 24 प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी विद्यार्थ्यांनी कमीत कमी 20 प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित दिली पाहिजेत. सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःची किती उत्तरे बरोबर आलेली आहेत ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज शेअर करा. धन्यवाद.